गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला, हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग तर नाही आता झालेलं, 12 वाजून गेले. पण बघा, पोरांना खायला पोरांनी काय काय आणलेलं आहे. हे कसले कुरकुरे आहेत बघा, हे वेगळ्या प्रकारचे आहेत. त्यानंतर हे वेगळ्या प्रकारचे आहेत. हे टेढा आहे पर मेरा आहे, ह्या पद्धतीचे हे कुरकुरे आहेत. आणि हे पण काहीतरी वेगळ्या पद्धतीचे कुरकुरे आणलेले आहेत. आता त्याचे पॅकेट नाही आहेत दाखवायला. सकाळ सकाळी आत्ता उठलेत मुलं, 11 वाजता उठलेले आहेत, त्यांच्या आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत. आता नाश्त्याला काय करायचं आहे, तर आता जेवणाचा टाईम झाला आहे. तर हे टेडे बिंगो फिंगो काय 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 घेऊन आलेत, ते खात आहेत. तर तुमच्यापैकी कुणाला आवडतं हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि काल मदर्स डे होता, मदर्स डेचे काही व्हिडिओ काढण्यात आलेले नाहीत. काल आम्ही गेलो होतो मावशीकडे, जिथं लग्न, ज्या बहिणीचं लग्न झालं होतं त्या घरी गेलो होतो. आणि नवरी पण तिथं आलेली होती पाच परतवणीला म्हणतेत ना, किंवा हळद उतरवायला आली होती. नवरीला येऊन 4-5 दिवस झाले होते, काल ती रिटर्न जाणार होती. तर आम्ही गेलो होतो तिकडं, त्यामुळं व्हिडिओ काय काढता आलं नाही मला, वेळच भेटला नाही तेवढा व्हिडिओ काढायला. कारण यूट्यूब चॅनलला कसं आहे, नवरा नवरी आणि वेगळं काहीतरी असं बघण्यासाठी जास्त त्यांचं हे जास्त असतं म्हणतात ना, काय म्हणतात त्याला, उत्सुकता जास्त त्यांची वाढती, तसा प्रकार आहे. रेसिपीच्या चॅनलला वगैरे कमी आहेत किंवा आपले रेसिपी वगैरे टाकले त्याला कमी येते, पण नवीन काहीतरी पाहण्यासाठी खूप त्यांची उत्सुकता असते. आणि मला ते काय जमत नाही, कारण मी ऑलरेडी माझं चॅनल रेसिपीपासून स्टार्ट केलेलं होतं, त्यामुळं वेगवेगळे मला काही व्हिडिओ काढता येत नाही. तर तुम्ही बघू शकताय, आता हे सकाळचं चाललंय नाश्ता. हे केवढं मोठं ताट भरलेलं आहे बघा. आणि इथं आहे वेगळं काहीतरी असं, ही आहे मुगाची डाळ. हे पण साहेब एकदम पॅकेट घेऊन येतात. हे मूग डाळ आहे आणि याचं पॅकेट दाखवते तुम्हाला. बघा, हे पॅकेट एवढं आहे आणि ह्याचं किती ग्रामचं आहे रे बाळा हे? हे 400 ग्रामचं आहे, 105 रुपयाला. 400 ग्रामचं आहे हे, म्हणजे अर्धा किलो पण नाही आहे, अर्धा किलोला कमीच आहे. आणि ही डाळ आता मी ओपन करते आणि तुम्ही बघू शकताय. लेक इथं बसलेली आहे, कारण तिला हे ताटातलं एवढं काही खायचं नाही आहे. तिचं तोंड बघा किती फुगले. व्हिडिओमध्ये नको घेऊ म्हणते, तिला हे काही खायचं नाही आहे एकदा, कारण खोकला खूप येतोय हो, ऐकत नाहीत पोरं. आणि हिला खोकला लागला की अजिबात कमी होत नाही. तर वेगवेगळे व्हिडिओ टाकायचे लोकांना, म्हणजे आपले जे कोणी व्हिडिओ बघते त्यांच्यासाठी वेगवेगळे नवीन काहीतरी व्हिडिओ टाकायचे, त्यामुळं काहीतरी वेगळं काढत आहे. तर याच्यातले पॉईंट काढू नका, रिक्वेस्ट आहे. तर ही आपली मुगाची डाळ बघा, ही पण प्लेट भरून काढली. आज नाश्ता असा चटरपटर आहे आपल्याकडे.
हे बघा, खूप छान लागते ही मुगाची डाळ. आणि ही राहती पण, आपण किती दिवस ठेवेल तेवढे दिवस म्हणजे टिकती पण ही. किती दिवस म्हटलं तरी कमीत कमी एक पॅकेट आणलं आपण हे, तर हे पॅकेट एक महिना तरी चालत असेल याच्यावर. एक महिना चालतंय हे पॅकेट कंप्लीट. आणि आता हे कमेंटमध्ये सांगा, सांगू नका असं की मुलांसाठी हे चांगलं नाही, काय नाही. हो, हे मुलांसाठी चांगलं नाही आहे, पण हे आज आणलेले पॅकेटं नाही आहेत. हे आम्ही जेव्हा कुठं गेलो आहे तेव्हा तेव्हा एक एक प्रकारचे पाकिटं घेतलेले. आज त्यांनी ते पॅकेटं फोडलेले आहेत आणि त्यांनी पण नाही, मीच फोडले सगळे वेगवेगळ्या प्रकारचे. काल आम्ही मांजरीत गेलो होतो, तिथं आई आमची काहीतरी खायला घेत होती बेकरीत, तेव्हा दादानी माझ्या हे दोन प्रकार घेतलेले होते. हे दोन प्रकारचे पॅकेट होते 10-10 रुपयेवाले. तर हे आणलेले आहेत. ह्याचं काय नाव मला माहीत नाही आहे. आणि काल दोन पॅकेटं घेतलेले होते, आज त्यांनी काहीतरी दोन आणलेले आहेत आणि आधी काहीतरी होते दोन आणलेले, असे काहीतरी किरकोळ किरकोळ आधी आणलेले हे पॅकेट आहेत. एवढं नाश्त्यासाठी मी वापरत नाही आणि हे नाश्ता नसतो, पण मी व्हिडिओ काढायचा आहे आपल्याला आणि दाखवायचं आहे मुलं काय खाते ती. पण हे खरंच मुलांच्या तब्येतीसाठी चांगली नाही आहे ही गोष्ट. पण आता मी हे थोडे थोडं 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 जमा केलेलं होतं, एक एकदा कधी कधी घेतलेले पाकिट आहेत. आता हे मी सगळे फोडले आहेत. आणि डेली म्हणजे मुलं काय खातेत, ही मुगाची डाळ असते नेहमी माझ्या घरी, नेहमी न संपणारी वस्तू, कधी पण एनी टाईम घरात खायला मुगाची डाळ, बिस्किट, टोस्ट असलं असतं. हे कुरकुरेचं लाड करत नाही मी, कारण मुलीला कुरकुरे खाल्ले किंवा काही असं बाहेरचं खाण्यात आले की लगेच खोकला होतो. तर हिथं बघा, गुबऱ्या तोंडाची फुगून बसलेली आहे, तिला खायला भेटत नाही आहे आणि आम्ही हे तिला दाखवत दाखवत खाणार आहे, कारण खोकला इतका येत आहे तिचं, हे तिला दाखवत दाखवत खाणार आहे आम्ही. बघा खोकती किती बघा. मावशीचं लग्न करून आल्यापासून तिला खोकला, ताप वगैरे होतं, विटनेस पण होता थोडंसं, पण आता कवर झाली ती, म्हणजे आता तब्येत व्यवस्थित आहे, पण खोकला कमी होत नाही. खोकल्यासाठी किती प्रयत्न करा तिला, कमीत कमी 15 ते 3 आठवडे तिचा खोकला राहतो. बघा फुगलंय कसं नाक आणि तोंड एकदम. आणि हा आता दादा खात आहे आमचा. हे दादा आहे ना, तिला दाखवत खातोय, पण हा व्हिडिओमध्ये चेहरा दाखवत नाही आहे. बघू शकताय तुम्ही हात कसा जोडलेला आहे बघा. घेऊ नको मम्मा म्हणतोय, घेत नाही आहे, जाऊ दे, बंद करते मी व्हिडिओ.
बंद केलाय व्हिडिओ, काळजी करू नको, स्टॉप आहे.
आलंय ते.
त्याला बघायची हौस असते ना, तसा प्रकार आहे त्याचा. आता हेच नाही आहे नाश्त्याला, मी चपाती भाजी पण बनवत आहे. चपाती झाली ऑलरेडी बनवून. साहेबांना चहा चपाती दिलेला आहे. साहेब नाश्ता करून गेलेले आहेत, आता जेवायला येतील केव्हा पण. तर पीठ वगैरे मळून घेतलेलं आहे. आता भाजीला काय करायचं? प्रत्येक बाय लेडीजला किंवा प्रत्येक महिलांना हाच प्रॉब्लेम असतो की भाजीसाठी काय करायचं आणि काय नाही, आणि तोच प्रकार आहे. आणि आज इलेक्शनमुळं बरंच काही दुकानं वगैरे पण बंद आहेत, भाजीपाला वगैरे बंद आहे. आमच्या इकडं भाजीपाला सगळा संध्याकाळी ओपन होतोय. चला या, कुरकुरे खायला या. वेगवेगळ्या प्रकारचे कुरकुरे आज बनवले आणलेले आहेत. मस्त असं कुरकुरे खायचं आहे. आणि ही आहे मुगाची डाळ. काल मदर्स डेच्या मांजरीत गेलतो, सांगितलं तुम्हाला आत्ताच त्याच व्हिडिओमध्ये, तेव्हा तिथून आणलेले आहेत हे लाडू. मावशीने लाडू दिलेले आहेत. कुणाचे फेवरेट आहेत ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मला आवडतं, मला शुगर आहे तरी पण आवडते आणि कुणी नसल्यावर खायला तर लय आवडते. खूप छान लाडू आहेत आणि फ्रेश आहेत, एकदम मऊ लाडू आहेत. ज्यांनी कुणी आणले होते त्यांना thank you आणि ज्यांनी दिले मावशीने माझ्या त्यांना पण thank you. आता हे दिले होते कुणी तर नवरी न्यायला आले होते नवरदेव, तर ते शिदोरी म्हणून लाडू आणते, त्यांनी हे लाडू दिलेले आहेत. आणि आपल्याकडनं पण लाडू गेले त्यांना शिदोरी म्हणून, तर हे लाडू ते मावशीने दिलेले आहेत. आमचं गबरू बी खात आहे लाडू.
नाश्ता झालेला होता. आता हे टाइमपास म्हणून चाललंय बरं का. नाश्ता खरंच तुम्हाला वाटेल मी असाच टाकलेला व्हिडिओ आहे हे, नाश्ता बिष्टा काही नाही, टाइमपास म्हणून हे मुलांना खायला का म्हणजे जेव्हा जेव्हा ते कधी कधी घेतलेले पाकिटं होते ना, ते आम्ही आता मी फोडले आणि ताटात घेतले. म्हटलं दाखवावं की हे पोरं काय काय खाते. खरंच मुलांसाठी चांगलं नाही आहे. मी आणलेले आहे किंवा माझ्या मुलांनी घेतलेले आहे, ती मी चूक केली ती तुम्ही करू नका. कारण हे काल त्यांनी घेतलेले आहे आणि आज पण काहीतरी आणले, मला न माहीत होता आणलेल्या गोष्टी आहेत. तर हे एवढं सगळं खात होते मुलं. तर हे मुलांसाठी सध्या क्लायमेट बरोबर नाही आहे, हवामान पण चेंज झालं आहे. उन्हाळा चालू होता, उन्हाळ्याच्या दिवसात बर्फ वगैरे खाण्यात आला, त्याच्याने मुलांना खूप सर्दी वगैरे झाली किंवा ताप वगैरे भरला. आणि आता म्हटलं तर आता पाऊस येतोय, पावसाळा अजून चालू झालेला नाही आहे, हा अवकाळी पाऊस म्हणते तसं आहे. तर अवकाळी पाऊस चालू आहे, क्लायमेट चेंज झाले आणि हे असे पदार्थ खातेत पोरं. मी मुद्दाम पॅकेट फोडून हे दाखवलेलं आहे. तर रिक्वेस्ट आहे की कुणीही खाऊ नका असं काही. तरी पण का खातोय बघा तो. किती सांगितलं, मारलं तरी ऐकत नाहीत. आता मुलं मोठे झाले त्यामुळं माराशी पण वाटत नाही. आपल्या वया बरोबरीला आलेले मुलं असते त्यामुळे आता मारा वाटत नाही. तर बघा हे खायचे प्रकार बघा त्यांचे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा चॅनल आपल्या. आणि हे मी जे केलेलं आहे ते तुम्ही काय असं करू नका. हे मी असाच व्हिडिओ काढला होता की मुलांचं खाण्याचं बघा काय काय आहे, सुट्टीची मजा कसं घेते. आजीकडनं वेगळं घ्यायचं, बापाकडनं वेगळं घ्यायचं. आजीकडनं म्हणजे आईच्या आईकडनं घेतलेलं आहे, माझ्या आईकडनं घेतलेलं आहे. वडिलांची आई कधी असं रुपया खर्च करत नाही आणि ती करणार पण नाही कधी. त्यामुळे हे माझ्या आईने दिलेलं आहे किंवा माझ्या मावश्या देतात किंवा त्यांचे पप्पा घेऊन देतात. तर हे प्रकार आहे, कुणी काय घेऊन दिलं की हे पहिले घेतात पोरं. तर असं काही तुम्ही करू नका. मुलांना फळं फ्रूट्स वगैरे द्या. तर हे माझ्या परस्पर घेतलेलं शहाणपणा आहे. तर चला, व्हिडिओ मी इथं स्टॉप करते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव सगळ्यांना. Bye bye.
धन्यवाद.